नमस्कार मंडळी, श्रीस्वामीसमर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपणास आपले आजूबाजूला खूप अशा व्यक्ती पाहायला मिळतात की ज्यांच्याकडे खूप पैसा आहे. काही जण श्रीमंत आहेत तर काही जण देवपूजाही करत नाहीत, तरी पण त्यांच्याकडे भक्कम पैसा असतो. मग असे का बरं, कारण काय आहे, तर आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर प्रत्येकजण विचार करतो, मी दररोज देवपूजा करतो तरीही देव मला का पावत नाही. ज्या व्यक्तीकडे पैसे असतात त्या व्यक्तीकडे या गोष्टी असतात. त्या व्यक्तींवर भगवंताची कृपा असते, म्हणजेच त्या व्यक्तीने मागील जन्मात खूप चांगले काम केलेले असते. या व्यक्तीने वास्तुशास्त्रविषयक सर्व नियम पाळलेले असतात, म्हणजेच देवघरातील सर्व वस्तू व त्यांची पूजा या सर्व गोष्टी नियमांचे काटेकोरपणे पालन करून करतात. ती व्यक्ती या जन्मात फक्त मागील जन्मातील कष्टाचे फळ उपभोगण्यासाठी आलेले असते. त्यामुळे देवपूजा न करता ही माणसे श्रीमंत होतात. श्रीमंत व्हायचे असेल तर या तीन गोष्टी अवश्य करा. नंबर 1, देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असावी. जर माता लक्ष्मीची मूर्ती ही चांदीची असेल तर जास्त फायदा होतो. चांदी हा धातू पैशाला आकर्षित करतो. तसेच मूर्तीमध्ये देवता बसलेली असावी. नंबर 2, आठवड्यातून कोणत्याही एका दिवशी गरीब व्यक्तीला देवाला पैसे दान करून पुजाऱ्याकडून त्यातील एक नाणे मागून घ्यावे आणि ते नाणे देवघरात ठेवावे. त्यावर सुपारी ठेवावी आणि इतर देवताप्रमाणे त्याचीही पूजा करावी. नंबर 3, कोणत्याही एका बुधवारी मंदिरात जावे.
आणि देवाला वाहिलेली तिच्या पाया पडलेले एक फूल उचलून आणावे आणि ते देवघरात ठेवावे. यामध्ये विशेष शक्ती सामावलेली असते, ती फुलाच्या रूपाने आपल्याकडे येत असते. अशा प्रकारे वरील सर्व वस्तू योग्य भावनेने देवघरात स्थापित केल्या तर जीवनात कधीच पैसा कमी पडणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीनच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या सर्वांचे धन्यवाद.